मित्रांनो नमस्कार. छत्रपती संभाजीनगर शहराचे हृदय म्हणजे क्रांती चौक. इथली वर्दळ लक्षात घेता या भागात नाश्ता आणि जेवण देणाऱ्या हॉटेलची संख्याही मोठी आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण क्रांती चौकात अगदी रास्त दरात दर्जेदार जेवण देणाऱ्या एका मटण खानावळीची माहिती घेणार आहोत. मूळ विदर्भातील देऊळगाव राजा येथील शेतकरी पुत्र शिवा गिते यांची ही खानावळ आहे. इथे कोणकोणते जेवण मिळते याची सविस्तर माहिती श्री गीते यांनी दिली आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा.
नमस्कार, मी शिवा गीते. माझं स्वाद मराठी या नावाने हॉटेल आहे. क्रांती चौक ते पैठण गेट रोड, छत्रपती संभाजीनगर, अजबनगर कमानीसमोर, नूतन कॉलनी इथे मी दोन वर्षापूर्वी या ठिकाणी हॉटेल चालू केलेलं आहे. इथे आता थाळी सिस्टम चालू केलेली. पहिले प्लेट वाईज वगैरे होतं होतं चायनीज, साऊथ इंडियन वगैरे होतं नाश्ता. आता मी जेवणामध्ये माझं हॉटेल कन्वर्ट केलेलं आहे. याच्यामध्ये व्हेज थाळी, मटण थाळी, चिकन थाळी आणि मच्छी थाळी, सावजी आणि कंदुरी रश्श्यामध्ये मी सुविधा देत आहे. एकदम माफक दरामध्ये मटण थाळी इथे फक्त दोनशे साठ रुपयाला तुम्हाला अनलिमिटेड, फक्त पीस तुम्हाला लिमिटेड राहील, बाकी अनलिमिटेड आहे. रस्सा, भाकरी तुम्ही चुरून बिरून कसं पण खाऊ शकता एकदम घरच्या पद्धतीने. त्याच्यामध्ये तुम्हाला मटण उकड येईल, मटण रस्सा येईल, त्याच्यानंतर सोलकढी येईल, मटण ठेचा येईल, एक अंडा येईल, बिर्याणी राईस येईल, भाकरी तुम्ही ज्वारी, बाजरी कुठले पण घ्या, स्वीट आटम येईल, सोलकढी येईल. चिकन थाळीमध्ये पण माझं तसंच सिस्टीम आहे. मच्छी थाळीमध्ये तुम्हाला सावजी रस्सा येईल, त्याच्यानंतर कंदुरी रस्सा येईल आणि दम दिलेली मच्छी येईल, जसं येरमाळ्याला वगैरे भेटतात तसं. बिर्याणी राईस येईल, अंडं येईल त्याच्यामध्ये. त्या मच्छीला आम्ही वेगळ्या पद्धतीनं दम देऊन ती एकदम विदाऊट मसाला, फक्त थोडंसं अद्रक लसण हळदीच्या पाण्यात वगैरे भिजून ते आम्ही ते वेगळ्या पद्धतीचं केलेलं आहे. त्याच्यासोबत पण असंच येईल. त्याच्यानंतर व्हेज थाळीमध्ये तुम्ही बघू शकता पनीर आहे, दाल फ्राय आहे, व्हेज मराठा आहे, सुकी भाजी आहे, त्यानंतर जिरा राईस, याच्यासोबत पण तुम्ही चपाती, बाजरी, ज्वारी, पापड, स्वीट आटम हे सगळं तुम्ही बघू शकता. इथं सगळं असं मी वेगळ्या प्रकारचं चालू केलेलं आहे. एक वेळेस तुम्ही अवश्य भेट द्या, एकदम माफक दरामध्ये. याच्यामध्ये व्हेज थाळी फक्त एकशे ऐंशी रुपयाला आहे, चिकन थाळी फक्त दोनशे वीस रुपयाला आहे, मटण थाळी दोनशे साठ रुपयाला आहे आणि मच्छी थाळी दोनशे वीस रुपयाला आहे. त्याच्यामध्ये पीस फक्त लिमिटेड, बाकी तुम्हाला सगळं अनलिमिटेड आहे. भाकरी घ्या, रस्सा घ्या, राईस घ्या, काही पण घ्या, एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये पारंपरिक आपल्या मसाल्यामध्ये. आम्ही बाहेरचे वापरत नाही काही, इथल्या इथंच मसाले बनवून इथले बनवून सगळ्या गोष्टी करत असतो. एक वेळ अवश्य भेट द्या, क्वालिटी चेक करा, सर्व्हिस चेक करा. मी मूळ विदर्भाचे असल्यामुळे आमच्याकडं विदर्भामध्ये सावजी मसाल्याला फार महत्त्व आहे. त्यामुळे मी इथं एक सावजी मसाल्याचं ते पारंपरिक पद्धतीने सावजी मसाला इथं बनवला जातो आमच्या विदर्भाच्या पद्धतीने. त्याच्यामध्ये आमच्या सगळं विदर्भाचे आयटम असतात, मसाले विसाले सगळं वाटून गुटून सगळ्या प्रकारचे सावजी पद्धतीने आम्ही देत असतो. कमी दर याच्यामुळे ठेवलेले आहेत की बा इथे आसपास विद्यार्थी वर्ग जास्त आहे, पुन्हा बाहेरून येणारे लोक जास्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे आईवडील इथे दवाखाने, हॉस्पिटल्स वगैरे आहे आणि यांच्या विद्यार्थ्यांचे आईवडील बाहेरून येतात, त्यांना माफक दरामध्ये जेवण भेटलं पाहिजे, चांगली सुविधा भेटली पाहिजे, चांगल्या पद्धतीने जेवण भेटलं पाहिजे. त्यामुळं ते एक विचार समोर ठेवून मी एक दर कमी ठेवलेला आहे. इथं फिश आपण थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. इथं फिशमध्ये आपण हा कंदुरी रस्सा तर रेग्युलर दिला आहे ना, सावजी रस्सा पण त्यासोबत दिला आहे. आणि फिशला आपण एका विशिष्ट पद्धतीने साध्या याच्यामध्ये हळदीच्या वगैरे साध्या पाण्यामध्ये त्याला दम देऊन जशाला तशी तिची चव ठेवलेली आहे. म्हणजे जर रश्श्यात आपण करायला काही नाही, पण रश्श्यात केली त्याचे काटे वगैरे ते अलग होऊ शकून तुमच्या दाताखाली येऊ शकतात, पुढं प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून ते आपण फिशचं वेगळंच ठेवलेलं आहे. दम दिलेलं आहे सध्या तुम्ही तोडून तिला भाकरीसोबत जेवणासोबत आस्वाद घेऊ शकता त्याचा. क्रांती चौकातून पैठण गेटकडे जाताना अजबनगर कमानीसमोर श्री अंबादासजी दानवे शिवसेना नेते यांच्या ऑफिससमोर आपलं अत्यंत सुंदर पद्धतीचं असं खानावळ आहे व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये. माझ्याकडे पार्सल सुविधा पण आहे. माझ्याकडे बरंच ऑफिशियल पार्सल जातं आहे, सिनियर सिटीजनचं पण पार्सल जातं आहे, दवाखाना असो, रिटायर ऑफिसर लोक असो, त्यांचं पण माझं प पार्सल जातं आहे. बाजरी ज्वारी चुलीवरचं असल्यामुळं त्यामुळं आणि सावजी कंदुरी रस्सा असल्यामुळं माझं घरगुती पार्सल खूप जाते. तुम्हाला पार्सल वगैरे लागल्यात समोर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पार्सल मागू शकता. पाच किलोमीटरपर्यंत आम्ही पार्सल घरपोच आणून देऊ. धन्यवाद.